राजापूर तालुक्यातील सागरी पोलीस ठाणे नाटे येथील पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी अवघ्या 12 तासांच्या आत मच्छीमारीच्या जाळ्यातील शिसे चोरीचा छडा लावलाय. या कारवाईत पोलिसांनी तब्बल 1,47,200 रुपये किमतीचे तब्बल 460 किलो वजनाचे शिसे हस्तगत केले असून या चोरीत सहभागी असलेल्या दोन संशयित आरोपींना ताब्यात घेतलंय. या जलद कारवाईमुळे किनारी भागातील नागरिकांमध्ये, विशेषतः मच्छीमार समुदायाला मोठा दिलासा मिळालाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मौजे कातळीसडा, तालुका राजापूर येथेही चोरीची घटना घडली होती. या प्रकरणी सागरी पोलीस ठाणे नाटे येथे भारतीय न्याय संहिता कलम 303(2) अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. तक्रारदार नासिर मजगावकर, वय 47, राहणार कातळी यांनी तक्रार दिली होती की पर्सनेट मच्छीमारीचे जाळे दुरुस्तीसाठी आणून कातळी सडा येथील एका कंपाऊंडमध्ये झाकून ठेवलं होतं. 16 सप्टेंबर 2025 रोजी तपासणी केली असता जाळ्यातील सुमारे 640 किलो वजनाचं शिसं चोरीस गेलं होतं. त्यानंतर त्यांनी पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली. तक्रार प्राप्त होताच सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रमोद वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली एक विशेष पथक तयार करण्यात आलं. पथकानं तपासादरम्यान तांत्रिक साधनांचा प्रभावी वापर करत आणि गोपनीय बातमीदारांकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे संशयितांचा शोध सुरू केला. केवळ 12 तासांच्या कसून तपासानंतर पोलिसांनी तातडीनं मुबीन अब्दुल सत्तार सोलकर, वय 30, राहणार धालवली, मुस्लिमवाडी, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग आणि समीर कुतुबुद्दीन सोलकर, राहणार कातळी, तालुका राजापूर या दोन संशयितांना ताब्यात घेतलं. चौकशीमध्ये दोघांनी गुन्हा केल्याची कबुली दिली. त्यानंतर पोलिसांनी त्यांच्या ताब्यातून 1,47,200 रुपये किमतीचे 460 किलो वजनाचे पर्सनेट मच्छीमारी जाळ्याचे शिसे जप्त केले. या शिसेचा दर प्रति किलो 230 रुपये प्रमाणे इतका आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रमोद वाघ यांच्या प्रभावी कामगिरीमुळेच हा गुन्हा अवघ्या 12 तासात उघडकीस आला. या कारवाईमुळे पोलीस अधीक्षक नितीन बगाटे, अप्पर पोलीस अधीक्षक बीबी महामुनी, उपविभागीय पोलीस अधिकारी सुरेश कदम तसंच पोलीस निरीक्षक नितीन ढेरे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई पार पडली. या तपासात श्रेणी पोलीस उपनिरीक्षक संजय झगडे यांच्यासह police constable Patil, police constable Jadhav, police constable Kusale, police constable Bandkar यांनी सक्रिय सहभाग नोंदवला. दोन्ही संशयित आरोपींना अटक करण्यात आली असून पुढील तपास श्रेणी पोलीस उपनिरीक्षक संजय झगडे हे करत आहेत. प्रहार डिजिटलसाठी राजन लाड, जैतापूर.